चला तर मंडळी, घरात मोड आलेली मूग किंवा कडधान्ये लहान मुले खात नसतील तर मोड आलेल्या हिरव्या मुगाचा मस्तपैकी आपण छान असा चविष्ट असा नाश्ता करणार आहोत. अगदी पटकन होतो आणि लहान मुले आणि मोठेसुद्धा आवडीने खातात. चला तर मग काय करूया, इथे एक मोठी वाटी मोड आलेले मूग घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व मूग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये देठासकट कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं आल्याचा तुकडा घालूया, थोडासा कढीपत्ता घालूयात आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडंसं जिरं घालूयात आणि 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर रवा घातलात तरीसुद्धा चालेल. आणि चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला फाईन अशी पेस्ट करून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता मिक्सरला छान अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, चमच्याने दाखवते, मस्तच. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण आहे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि अगदी गरज पडली तर थोडंसं पाणी आणखीन घालूया. पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चाखून बघायचं, म्हणजे मीठ वगैरे थोडंसं कमी पडलं तर पुन्हा आपल्याला घालता येतं. आता एक साईडला तवा छान तापत ठेवलेला आहे. तवा छान तापलेला आहे, त्यावर अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. आता तवा जास्त तापलेला आहे, त्यामुळं थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, म्हणजे आपण जो डोसा टाकून घेणार आहोत तो छान असा पसरला जाईल. लक्षात घ्या, कुठलाही डोसा करताना तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर डोसा पसरवून घ्यायचा, म्हणजे टेम्परेचर आहे ते व्यवस्थित मॅनेज होतं आणि आपला डोसा आहे तो व्यवस्थित पसरला जातो. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण कुठलाही सोडा वापरलेला नाही आहे. छान असा पसरला जातोय आपला मुगाचा डोसा. हे बघा, मस्तच. आणि आपण तांदळाचं पीठ टाकल्यामुळे अगदी कुरकुरीत असा आपला डोसा तयार होतो. वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा पसरवून घेऊया. हे अगदी ऑप्शनल आहे, पण लहान मुलं खात नाही, त्यामुळं असं काहीतरी वेगळं करून दिलं की आवडीने खातात. थोडंसं किसलेलं गाजर पसरवून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं की चव छान बॅलन्स होते आणि चवीला हा डोसा खूप छान असा लागतो. अगदी 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता साईडनी कडा छान असे सुटल्या की आपण डोसा काढून घेऊया. अगदी छान तयार होतो चवीला, तर तुम्हाला सांगते खूप छान असा लागतो. हे बघा, सगळ्या बाजूने छान असा सुटलेला आहे. छान असा आता रोल करून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी हिरव्या मुगाचा छान असा डोसा तयार झालेला आहे.
आता हा डोसा आपण काढून घेऊया. तुम्हाला आणखीन एक डोसा करून दाखवते. हे बघा, आता तेल टाकण्याची गरज नाही आहे. हे बघा, छान असा पातळ आपण पसरवून घेतोय. अगदी पटपट होतात, काही वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता छान असा पसरवून झालेला आहे. पुन्हा वरून थोडासा कांदा पसरवून घेऊया आणि गाजर. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चीज पसरवून घेतलात तरीसुद्धा छान लागतो. हे बघा, आता झाकण ठेवूया. एक मिनिटभर झालेला आहे, झाकण काढूया. बाजूने कडा सुटल्या की पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा, छानपैकी मस्तपैकी आपले चवीला अगदी छान लागणारे मुगाचे डोसे तयार झालेले आहेत. हे बघा, छानच. अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसाठी चॅनलवर नवीन असाल तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.